नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं माझ्या पुन्हा एकदा आरी वर्क चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज आपण इथं आरी वर्कसाठी जे बेसिक मटेरियल लागतं ते बघणार आहोत. आजपासून आपण online क्लास सुरू करणार आहोत आणि हा आपल्या क्लासचा पहिला दिवस आहे. तर या पहिल्या क्लासमध्ये आपण सुरुवातीला क्लाससाठी जे काही बेसिक मटेरियल लागतं त्याची आपण व्यवस्थित अशी माहिती बघणार आहोत, जेणेकरून तुम्ही तुम्हाला कुठलं मटेरियल घ्यायचं ते बघू शकता. तर इथं सुरुवातीला तुम्ही बघू शकता, या आहेत टुलिपच्या स्टीलच्या नीडल्स आहेत. इथं तुम्ही बेसिक ज्यावेळेस वर्क करता तेव्हा तुम्ही ह्या नीडल्स वापरू शकता. ह्याच्यावरती नंबर्स असतात बघा, तेवीस नंबरची, तेरा नंबरची, चोवीस नंबरची, अजून एक चौदा नंबरची, ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या अशा टुलिपच्या ह्या नीडल्स असतात. या नीडल्स तुम्ही सुरुवातीला जेव्हा क्लास जॉईन करता तेव्हा बेसिक तुम्हाला स्टिच चैन स्टिच करण्यासाठी किंवा तुमचा हात बसण्यासाठी याच नीडल्सचा उपयोग केला जातो. तर याच्यामध्ये पण प्रत्येक नीडल्सचं जे टोक असतं, पुढची ज्या टोकाची साईज असते ते अगदी वेगवेगळी असते. त्यात पण ते बीट्ससाठी, थ्रेडसाठी, नॉर्मल थ्रेडसाठी अशा प्रकारे वेगवेगळ्या थ्रेडसाठी ह्याचा आपण वापर करतो. तर इथं सुरुवातीला तुम्ही स्टीलच्याच नीडल्सचा यूज करायचा, त्यामुळे काय होतं, तुमचा व्यवस्थित असा हात बसतो. जेव्हा तुमचा व्यवस्थित हात बसतो स्टिचिंगमध्ये, त्यानंतर ना तुम्ही इथे बघू शकता तीन प्रकारच्या नीडल्स असतात. ह्याच्यामध्ये याला मेटल्सच्या नीडल्स म्हणतात, ज्याच्यामध्ये उडन उडनची नीडल्स पण असते. हे जे प्रोफेशनल लोक जे करतात, वर्क करतात आरी वर्क, ते लोक हे नीडल्सचा यूज करतात. त्यामुळे तुमचं नि जे आरीचं वर्कचं जे स्पीड असतं ते पण स्पीड व्यवस्थित होतं आणि फिनिशिंग छान येतं या नीडल्सने. ही जी पहिली नीडल्स आहे ही तुम्ही जरी थ्रेडसाठी आणि सिल्क थ्रेडसाठी वापरता. दोन नंबरची जी थ्रेड आहे, सॉरी नीडल्स आहे, ही बीड्ससाठी, शुगर बीड्ससाठी आणि इतर बीड्ससाठी वापरता. आणि उडनची जी आहे ती तुम्ही जरदोशी आपल्याकडं जी असते स्प्रिंगची पाईप, त्यासाठी तुम्ही त्या नीडल्सचा यूज करू शकता. त्यासाठी तुम्हाला तीन नीडल्स वापरावी लागते, त्यामुळे जरदोशीचं जे तुमचं वर्क आहे ते छान येतं. आता ही जी आहे ही ग्लास पेन्सिल आहे. तुम्ही ज्यावेळेस ब्लाऊजवरती एखादं डिझाईन तुम्हाला मार्क करायचं असतं तेव्हा ही पेन्सिल यूज केली जाते. व्हाईट कलरची पेन्सिल असते ही, कुठल्याही शॉपमध्ये तुम्हाला तीन ते चार रुपयाला सहज अवेलेबल होऊन जाईल. तर ही जी पेन्सिल आहे ही आपल्याला मार्किंगसाठी तुम्ही यूज करू शकता. आता हे जे आहे हे कटर आहे. शक्यतो कसं असतं ना, तुम्ही जेव्हा कटिंग म्हणजे चैन आपल्याकडे जे बीड्सच्या मनी ला हे असते, माळ असते किंवा तुमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला कटिंग करण्यासाठी जसं जरदोसी कट करायचे असेल तर तुम्ही कात्रीच्या ऐवजी ह्या कटरचा वापर करू शकता, ते तुम्हाला कट करायला सोपं जातं. त्यानंतर ना आता आपण सिल्क ह्याचे जे आपण थ्रेड आहे, आपण जे पहिल्या सुरुवातीला जे बेसिक चेन स्टिच करतो त्यासाठी जो आपल्याला जरीचा थ्रेड लागतो तो थ्रेड बघणार आहोत. तर हा आहे गोल्डन कलरचा एक जरी थ्रेड. ह्याच्या बेसिक सुरुवातीला तुम्हाला हाच थ्रेड वापरायचा असतो, ह्याच्यानंच तुम्ही शिकायला सुरुवात करता. त्यासाठी हा जो आहे हा जरीचा गोल्डन थ्रेड आहे, त्याच्यामध्ये दुसरा जो आहे हा सिल्वर थ्रेड आहे. हा ए वनचा थ्रेड आहे, ह्याची क्वालिटी छान असते. घेताना तुम्ही ए वनचाच थ्रेड घ्या, तुटत नाही आणि धागा पण मध्ये मध्ये अडकत नाही. एकदम छान थ्रेड, नाजूक, त्याला जास्त जाडी नाही आहे, त्यामुळं हे दोन्ही थ्रेड वापरायला तुम्हाला छान आहेत. तर ह्याच्यामध्ये दोन गोल्डन आणि सिल्वर कलर तुम्हाला मिळून जाईल. जेव्हा तुम्ही काय होतं ना मार्केटमध्ये जेव्हा तुम्ही थ्रेड मागायला जाता, गोल्डन कलरचा सिल्क सिल्क किंवा जरी थ्रेडमध्ये फरक कळत नाही. सुरुवातीला माझं असंच झालं होतं. हा जो आहे हा सिल्क थ्रेड आहे. हा थ्रेड तुम्ही डिझाईन करण्यासाठी वापरता, चेन स्टिच करण्यासाठी हा थ्रेड वापरत नाही. तेव्हा मार्केटमध्ये गेल्यानंतर ना व्यवस्थित आपल्याला जी कुठली वस्तू हवी आहे ती व्यवस्थितच घ्यायची. कधी कधी आपण आपली फसगत होते आणि आपण हा थ्रेड घेतो. हा सिल्क थ्रेड आहे, हा चेन स्टिचसाठी वापरत नाही, तर हा साडीचे गोंडे आपण जे करतो त्यासाठी वापरतो. वेगवेगळ्या डिझाईन, पिकॉकची, फ्लॉवरची, तुम्हाला जे काही डिझाईन करायचे त्याच्यामध्ये हे सिल्क थ्रेड वापरतात. हा बघू शकता पिंक कलरचा सिल्क थ्रेड आहे, हा गोल्डन कलरचा सिल्क थ्रेड आहे. तर ह्या थ्रेडचा वापर करून आपण वेगवेगळे जे पिक्चर्स असतात, कोणी श शंकर पार्वतीचे पिक्चर्स काढतात, कोणी वेगवेगळे असे पिक्चर्स आपण फ्लॉवर्स वगैरे काढतो, तेव्हा हे जे थ्रेड आहे त्याला सिल्क थ्रेड म्हणतात आणि ह्या थ्रेडचा वापर आपण त्याच्यासाठी करतो. तुम्ही याच्यानंतर याचं लोडिंगसाठी पण ह्या थ्रेडचा वापर करू शकता. जे आपण लोडिंग कलरचं लो लोडिंग करतो तेव्हा त्याच्यासाठी सुद्धा सिल्क थ्रेड यूज करू शकता. तर हा सिल्क थ्रेड घेताना एक व्यवस्थित काळजी घ्या. त्यानंतर जेव्हा तुमचं बेसिक स्टे चेन स्टिच होते आणि प्रॉपर तुम्ही वर्क करायला सुरुवात करता तेव्हाच ह्याच्यामध्ये हा दुसरा जो थ्रेड आहे, जो मगाशी आपण चेन स्टिचसाठी बेसिक थ्रेड बघितला त्याच्यातलाच हा एकदम कॉटन, त्याच्यामध्ये थोडंसं कॉटन मिक्स असतं, म्हणजे ह्याला स्टिच जे आपण ज्यावेळी चेन करतो ते एकदम छान बारीक नाजूक आहे, त्याची जाड येत नाही आणि ती उठून दिसते. तुमचं जे वर्क असतं त्याच्यामध्ये ती दिसायला सुंदर दिसते. त्यानंतर तुम्ही हे थ्रेड वापरू शकता. त्याच्यामध्ये विविध प्रकारचे कलर तुम्हाला मिळून जातात. खूप सारे कलर असतात, जवळजवळ बारा एक कलर असतात त्याच्यामध्ये.
आता ही जी आहे ही जरदोशी. आता ही जरदोशी आहे ही कॉपर कलरची आहे. ह्याच्यामध्ये वेग वेगवेगळ्या प्रकारचे जरदोशी असतात. तर ही आपण कट करून डिझाईन करू शकतो, फ्लॉवर बनवू शकतो. तर ह्याचा पण आपण बऱ्यापैकी आरी वर्कमध्ये खूप प्रमाणात असा उपयोग करतो. जरीचं हे जे वर्क असं आहे थोडंसं हार्ड जातं, हे शक्यतो लगेच कोणाला जमत नाही. हे बेसिकमध्ये तर शिकवलं जात नाही, तुम्हाला ॲडव्हान्समध्ये शिकवतात. त्यानंतर ही चमकीची जरी थ्रेड, हे वेगळी जडी जरी ज हे ज जरदोशी आहे. ही ज्यावेळेस तुम्ही वर्क करता तेव्हा त्याच्यावरती परत ते तुम्हाला असं त्याच्यावरती दाब देऊन चपटी करून त्याला डिझाईन करतात. ही आहे ही गोल्डन कलरची जरदोशी आहे. तर ह्या तीन प्रकारच्या तुम्हाला जरदोशी, ह्याच्यामध्ये पण खूप सारे कलर्स असतात. तुम्हाला जर का कलरमध्ये करायचे असेल तर कलरमध्ये सुद्धा तुम्हाला ह्या मार्केटमध्ये अवेलेबल होऊन जातात. घेताना क्वालिटी नेहमी चेक करून घ्यायची. तर ही आता ही जे बीड्स आहेत हे आहेत राईस बीड्स आहेत. बघू शकता हे राईसच्या आकाराचे आहेत म्हणून याला राईस राईस बीड्स म्हणतात. ह्याच्यामध्ये पण साईजनुसार तुम्हाला राईस बीड्स अवेलेबल होऊन जातात. तुम्हाला जसे डिझाईन करायचे आहे तशा प्रकारचे मिळतात. आता हे जे आहेत हे छोटे आहेत, ह्याच्यापेक्षा जे मोठे आहेत हे हे मोठे बीड्स आहेत. हे दोन्ही वेगवेगळे आहेत, साईजला छोटे म कमी जास्त आहेत. आता हे बघ आप आधीचे आहेत ते थोडे साईजनं छोटे आहेत आणि हे नंतरचे आहेत ते मोठे आहेत. तर ह्याच्यामध्ये पण तुम्हाला गोल्डन, सिल्वर आणि कॉपरमध्ये सुद्धा तुम्हाला जसे कलरचे हवे तसे तुम्हाला तिथं ते बीड्स अवेलेबल होऊन जातात. फक्त घेताना त्याची क्वालिटी चेक करून घ्यायची, जेणेकरून त्याचा कलर गेला नाही पाहिजे, ते काळे नाही पडले पाहिजेत. हे काळजी शक्यतो व्यवस्थित घेतली पाहिजे. आणि याचा वापर आपण ब्लाऊजचं जे ब आपण बॉर्डर करतो किंवा डिझाईन वगैरे करतो तर त्याच्यासाठी वापरतो. आता ह्याच्यात हे जे आहेत हे गहू बीड्स आहेत. गहू बीड्स आणि राईस बीड्स हे याच्यात फरक आहे. गहू बीड्सचा आणि याचा दोन्हीसाठी दोन्हींचा पण आपण बुट्ट्या तयार करायच्या, डिझाईन करायची किंवा ब्लाऊजला बॉर्डर करायची, याच्यासाठी आपण याचा वापर करतो. त्यानंतर ना आपण इथं बघ बाकीचं जे मटेरियल जसं महत्त्वाचं असतं तसं सगळ्यात महत्त्वाचं बेसिक तुम्ही चेन स्टिच शिकतो त्यानंतर जे महत्त्वाचं असतं ते शुगर बीड्स. आता हे शुगर बीड्स मी याच्यात काढून ठेवलेले आहेत. तर तुम काही लो भरपूर लोकांना प्रश्न पडतो की शुगर बीड्स कुठले चांगले, तर ए वन स्टार जे शुगर्स आहेत ते एकदम चांगले. त्यानंतर न आधी जे बघितले ते झिरो शुगर बीड्स, हे एक नंबरचे बीड्स आहेत आणि हे तीन नंबरचे, ह्याच्यामध्ये पाच नंबरपर्यंत तुम्हाला पाच एम एमपर्यंत बीड्स मिळून जातात. तर हे बीड्स आपण डिझाईन वेगवेगळ्या करण्यासाठी बेसिकसाठी आपण हे करतो. हा आहे लोडिंग थ्रेड. तुम्ही पिकॉकला जे काही तुम्ही काढाल, हत्ती, बाकीचे जे फ्लॉवर करता त्याला तुम्हाला फुगीरपणा किंवा त्याला वेट वजन देण्यासाठी तुम्ही ह्या थ्रेडचा यूज करू शकता. तर ह्याला लोडिंग थ्रेड म्हणतात. याने आपले डिझाईन हे थ्री डी फाईव्ह डी जेमध्ये करतात त्याच्यासाठी हा वापरतात. त्यांना ते उठून दिसतं, म्हणजे दिसायला भरीव त्यांना दिस दिसून येतं. तर आरी वर्कमध्ये स दोन ग्लू आपण फॅब्रिक ग्लू वापरतो. हा जो आहे तो से आपण स्टोन्स वगैरे चिटकवण्यासाठी वापरला जातो हा ग्लू, फॅब्रिक ग्लू. बाकीचे जे स साखळी आपण लाईन चिटकवतो चेन्स त्याच्यासाठी तो वापरतो. आणि हा जो आहे हा फिटिंगचे जे बीड्स असतात ह्याला फिट बीड्स म्हणतात. हे आपण हे करणं चिटकवण्यासाठी सेवन हंड्रेड सेवन थाउजंडचा जो ग्लू आहे तो आपण त्याच्यासाठी क वापरतो. त्यानं एकदम परफेक्ट असे ते चिकटले जातात, त्यामुळं ते आपण त्याचा वापर करतो. छान हे होतं, त्याने निघत नाहीत. त्यानंतर हे जे आहे हे शुगर बीड्स आहेत. हे जे बीड्स आहेत हे तीन नंबरचे तीन एम एमचे बीड्स आहेत. तर का सगळ्यात महत्त्वाचं हे तुम्हाला परत सांगायचं कारण म्हणजे ज्यावेळेस तुम्ही हे बीड्स घेता तेव्हा नेहमी हे बीड्स हाताला चोळून बघायचे. जर का त्या हाताचं हाताला त्या बीड्सचा कलर जर नाही लागला तर ते ओरिजिनल बीड्स असतात, म्हणजेच ते बीड्स वर्क केलं तरी काळे पडत नाहीत. त्यामुळे शक्यतो ज्यावेळेस तुम्ही खरेदी करायला जाता त्यावेळेस हे बीड असे दोन्ही हाताला चोळून बघायचे आणि त्याचा कलर आपल्या हाताला लागतोय की नाही हे बघायचं. जर नाही लागला तर ते त्याची क्वालिटी ही छान असते. आता हे जे आहेत हे कट बीड्स आहेत, हे गोल्डन कट बीड्स आहेत, त्याच्यामध्ये सिल्वर कट बीड्स असतात, कलर्सचे कट बीड्स असतात. तुम्हाला जे कुठले कट बीड्स त्याच्यामध्ये पण साईज असते, झिरो कट्स बीड्स असतात, एम एम वन एम एमचे टू टू एम एमचे त्याच्यामध्ये बीड्स असतात, कट बीड्स असतात. ह्याचा पण आपण वर्कमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वापर करतो. ही कट पाईप आहे, पाईप आहे ही, तर त्याचा बघू शकता ही ह्याचा पण वापर करून आपण सुंदर अशा डिझाईन बनवतात. कट बीडसारखं जे पण हे थोड्याशा मोठ्या पाईप असतात त्या ग्लास पाईपसारखं, आणि ह्यानं पण ब्लाऊजला एक वेगळी शाईन येते. ह्याचा फायदा एवढा असतो की हे काळे पडत नाहीत कट बीडसारखेच, त्यामुळे ब्लाऊजचं जे आपण वर्क करतो हे ला त्याला लाईफ भरपूर असते, म्हणजे ते वर्क आहे ते लवकर खराब होत नाही. तर आता ह्या ज्या आहेत ह्या शुगर बीड्स आहेत, कलर शुगर बीड्स आहेत. याचा वापर आपण जे फाईव्ह डी थ्री डी पिकॉकसाठी घेतो तर त्याच्यासाठी आपल्याला हे बीड्स शुगर बीड्स लागतात. हे कलर बीड्स असतात, हे तुम्हाला आत्ता सध्या नाही लागणार, पण तुम्हाला जर सुरुवात बेसिकला तुम्हाला जर प्रॅक्टिससाठी म्हणून तुम्ही एवढ्या क्वांटिटीमध्ये हे घेऊ शकता. हे तुम्हाला सहज ऑनलाईन किंवा कुठल्याही शॉपमध्ये मिळून जातात. हे महा सा साहित्य थोडंसं जरा महाग असतं, त्यामुळे तुम्ही आधी थोडं थोडंच वापरा ते. हे जे डॉट फिक्स बीड्स असतात हे यांना पण आपण सुंदर असे डिझाईन, फ्लॉवर, लाईन असे डिझाईन करू शकतो.
हे पण तुम्हाला सहज मार्केटमध्ये अवेलेबल होऊन जाईल. ते घेताना सगळे आपण जे काही मटेरियल आहे ते घेताना चांगल्या क्वालिटीचं घ्यायचं. ही जी आहे ही चैन आहे, म्हणजे आपण जे ही हे करून ग्लूनं आपण चिटकवून त्याला डिझाईन करू शकतो. स्टोन चेन म्हणतात त्याला. ह्याचा पण बऱ्यापैकी आपल्या वर्कमध्ये मोठ्या प्रमाणात उपयोग होतो, कारण त्याच्यामुळे आपल्या वर्कला एक वेगळाच लुक येतो. त्याला स्टोन चेन म्हणतात, बघू शकता. आता हे जे आहेत हे मोती आहेत, व्हाईट कलरचे मोती आहेत. त्याच्यात पण तुम्हाला जी साईज हवी आहे त्या साईजमध्ये तुम्हाला ते मिळून जातात. व्हाईट कलरचे असतात, कलरचे असतात. त्याचा आपण शक्यतो जास्त करून नथ बनवण्यासाठी वापर करतो. आपल्या ज्या नथी असतात त्या पॅकमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपण याचा वापर करतो. मोतीच असतात त्यामुळे ती नथ उठून दिसते. तुम्हाला मोठ्या मोठी म माझी नथ बनवायची असेल तर तुम्ही मोठे बीड्स घेऊ शकता, छोटे असेल तर छोटे, तुम्ही कुठल्याही प्रकारचे ह्याला वापरू शकता. हे मी सुरुवातीला बेसिकसाठी प्रॅक्टिसला आणले होते त्याचे. हा ट्रेसिंग पेपर, हा व्हाईट ट्रेसिंग पेपर आहे. ब्लाऊजवरती तुम्हाला जर एखादी डिझाईन ट्रेस करायची असेल तर तुम्ही त्याचा याच्यासाठी वापर करू शकता. तुम्ही जी एक डिझाईन वेगळ्या पेपरवर काढून ब्लाऊजवर ठेवून हे डिझाईन ट्रेस करू शकता. त्यामुळे काय होतं, तुमची परफेक्ट अशी डिझाईन येते आणि ती खराब होत नाही. त्यासाठी शक्यतो हा तुमचा ट्रेसिंग पेपरचा तुम्ही तिथे वापर करू शकता. छान डिझाईन त्यांना ट्रेस केला जाते. व्हाईट कलरचा आहे तो, त्यामुळे ते कलर कुठल्याही ब्लाऊजवरती तो उठून दिसतो. ह्याला ट्रेसिंग पेपर म्हणतात. हा कुठल्याही शॉपमध्ये तुम्हाला सहज मिळून जाईल. तर ह्या झाल्या बेसिक, एकदम बेसिक अशा या आरीवर्कसाठी लागणाऱ्या गोष्टी आहेत. मग तुम्ही आणि तुम्ही कुठल्याही शॉपमध्ये गेला जिथं ब्लाऊजचे पीस वगैरे मिळतात तिथं तुम्हाला सहज. आता हे जे आहे हे पण राईस बीड्स आहेत, पण हे मोत्यांमध्ये आहे. ह्याचा पण वापर तुम्ही नथ बनवण्यासाठी, नथीचा जो वरचा भाग असतो तो फुलासारखा, त्याच्यासाठी पण तुम्ही ट्राय करून बघा. खूप सुंदर असं डिझाईन तयार होतं. वेगवेगळ्या प्रकारचे खूप सारे बीड्स तुम्हाला पाहिजे ते तिथे सगळ्या प्रकारचे बीड्स. शक सुरुवातीला आपल्याला कळत नाही की आपण कुठलं मटेरियल घ्यावं, काय वापरावं, पण बेसिक तुम्हाला जर का सुरुवात शिकायचं असेल क्लासमध्ये आपल्याला, तर तुम्ही हे करू शकता. हे फिटिंग बीड्स बीड आहे, त्याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे फिक्सिंग बीड्स आहेत. वेग खूप कलर मिळतात. जेवढे कलर आहे तुम्हाला लाईट शेड, डार्क शेडमध्ये तुम्हाला जे काही डिझाईनमध्ये हवे असतील, कलरमध्ये हवे असतील तर ते तुम्हाला तिथं शॉपमध्ये मिळून जातात. आता हा एक कॉटन थ्रेड आहे. ह्याचा आपण फ्लॉवर बनवण्यासाठी वापर करतो शक्यतो. उलन उलन थ्रेड हा थोडासा उलनपेक्षा म्हणजे आपण जे लोकर वापरतो त्याच्यापेक्षा थोडासा कमी जाडीला असतो. ह्याचा शक्यतो फ्लॉवरसाठीच आपण वापर करतो आणि सुरुवातीला शिकण्यासाठी पण ह्या थ्रेडचा तुम्ही वापर करू शकता.
त्याला उलन थ्रेड म्हणतात. तर हे बघितलं असेल तुम्ही सध्या जे बेसिक मटेरियल लागणार आहे, हे जे मटेरियल तुम्हाला दाखवलं हे सगळं मटेरियल तुम्ही सुरुवातीला एकदम कमी क्वांटिटीमध्ये घ्यायचं, ज्याचा त्याचा वापर कसा करायचा हे तुम्ही बघायचं आणि ते मटेरियल कसं आहे याची क्वालिटी वगैरे चेक करूनच मग परत तुम्ही ते नंतर अजून खरेदी करू शकता. तर हा या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे मटेरियल मी सांगितलेलं आहे सुरुवातीला फक्त तुम्ही फक्त तुम्हाला शिकण्यासाठी तुम्ही घेऊन वापरू शकता. मटेरियल महाग असतं त्यामुळं ते वेस्ट जाणार नाही याची काळजी घेतली पाहिजे अगोदर. शुगर बीड्स वगैरे, शुगर बीड्सची पण क्वालिटी चांगली पाहिजे, जेणेकरून कसं आहे ब्लाऊज तुम्ही केल्यानंतर ते जास्त दिवस टिकले पाहिजेत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हे सगळे घेतलं पण वर्क करण्यासाठी दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात, एक रिंग आणि दुसरं म्हणजे स्टँड. तर आता सध्या मी इथं वर्क करण्यासाठी हे जॉईन केलेलं आहे, माझे फ्रंट नेकचं वर्क चालू आहे. तर इथं मी बघ बघाल तुम्ही इथं मी ही जोडलेली जी आहे रिंग त्या दोन प्र दोन ही असतात भाग असतात त्याचे, एक आतील बाजूने बाहेर बाजू. तर आतील बाजू आणि बाहेर बाजूच्या मध्ये आपण हे जे कापड घालतो ते काय होतं, कापडमध्ये घातल्यानंतर कापड जेव्हा तुम्ही असं फिटिंग ओढता तेव्हा त्या दोन्हींमध्ये ते कापड स्प्रेड होतं, म्हणजे थोडंसं त्याच्यामध्ये गॅप हे होतं, असं ताणलं जातं. हां, तर तर मग काय करायचं अशा वेळी आतल्या जी रिंग असते त्याला तुमच्याकडं जर कॉटनचं एखादं कापड असेल तर ते गुंडाळायचं. आता हे फ्रंट डिझाईन तुम्ही बघू शकता किती छान आलेले आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही दोऱ्यानं हे अटॅच करता त्यावेळेस तुम्हाला हे असंच या रिंगला धरूनच, स्टँडला धरूनच ही रिंग पूर्ण त्याला अटॅच करायची आहे, म्हणजे कापड बिलकुलही हलत नाही. ही माझं आणि हे जे आहे त्याला चार पाय असतात खाली त्या रिंग स्टँडला, वरचा जो असतो तो भाग व्हाईट कलरचा आणि याला खालून आपण डायरेक्ट त्याला त्याला होल असतं हे मध्ये, तर ते तुम्ही त्याला असं जॉईन करू शकता असं हाताने तुम्ही, किंवा आपल्याकडे पकड असते त्या पकडीनं तुम्ही त्याला फिक्स टाईट करू शकता. तर हे माझा सध्या वर्क चालू आहे त्यामुळे मी मला रिंग काय दाखवता नाही आली तुम्हाला, पण ही अशा प्रकारची अठरा इंचीची रिंग असते आणि त्याच तेवढ्याच व्हायचा तो. तर हे बघा मी आत्ता ही बुट्टी केलेली आहे, तुम्हाला जे मगाशी सांगितलं मी जे गहू बीड्स असतात त्या गहू बीड्सचा वापर करून इथं मी छान छान अशी डिझाईन केलेली आहे. थ्री एम एमचे बीड्स वापरले, शुगर बीड्स वापरलेले आहेत. हे माझं स्लीव्जवरचं वर्क चालू आहे, तर किती छान आलं आहे बघा त्याचं. आपण वेगवेगळ्या प्रकारच्या अशा बुट्ट्या करू शकतो, असं काही नाही की आपण त्याला बॉर्डरलाच वापरू शकतो. मी ते जे गहू बीड्स होते त्याच्यानंच अशी ही डिझाईन छान अशी डिझाईन तयार केलेली आहे. तुम्हाला डिझाईन कशी वाटली नक्की सांगा. हा याचा बॅक नेक आहे. अशाच सुंदर डिझाईन शिकणार शिकायला तुम्हाला मिळणार आहेत, त्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला काही अडचण असेल तर प्लीज मला कमेंट करा. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. नवनवीन व्हिडिओसाठी जे बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला आपण आता हे क्लास कंटिन्यू चालू ठेवणार आहोत, म्हणजे जेणेकरून तुम्हाला बेसिक माहिती मिळेल. घरी बसल्या तुम्हाला फ्रीमध्ये क्लास मिळेल, करायला मिळेल आणि यूट्यूबवरूनच तुम्ही हे सगळं शिकू शकता. त्यासाठी तुम्हाला बाहेर कुठं जाण्याची किंवा सेपरेट त्याला पैसे घालवण्याची काही गरज नाही आहे. हे बघा किती छान आले स्लीव्ज स्लीव्जवरचं वर्क हे माझं. हे या मी बुट्ट्या केल्या आहेत, बुट्ट्या थोड्या मोठ्या केलेल्या, जास्त बुट्ट्या करायची गरज नाही. त्यामुळं तुम्ही अशा जरी बुट्ट्या केल्यात ना तरी तुमचा बाहीचा जो आहे तो पूर्ण भरून येतो. त्यामुळं नक्की ट्राय करा. काही काही जरी तुमचे प्रॉब्लेम असतील तर प्लीज कमेंट करून सांगा. व्हिडिओ कसा वाटला हे मला एकदा नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे चॅ आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सब सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला ह्याच्या पुढचे सुद्धा जे नवचे नवीन व्हिडिओ आहेत याचं आता तुम्हाला जे काय बेसिक शिकायचं त्याची माहिती मिळून जाईल. तर thank you.